नमस्कार, मी सीमा पाटील, Sugran Seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत कुरकुरीत कोकोनट डोसा. डोसा म्हटला की तो कुरकुरीतच असायला हवा हे आपल्या मनाने अगदी ठाम ठरवलेलं आहे. याला कारणही तसंच आहे. डोसा जेवढा कुरकुरीत तेवढाच तो जास्त चवदार लागतो आणि डोसाच्या पिठामध्ये ओलं खोबरं घातलं की अप्रतिम चवीचा डोसा तयार होतो. म्हणूनच आज आपण कुरकुरीत कोकोनट डोसा करणार आहोत. सोपा, झटपट आणि चवदार. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओच्या शेवटी मी काही टिप्स देणार आहे. सुरुवात करूया. कोकोनट डोसा करण्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. हे 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, तेल, मीठ, मिरची एक घेतली आणि बारीक चिरून घेतलेली आहे. 1 चमचा मी हे गाजर घेतले, किसून घेतलेलं आहे. लिंब, कडीपत्ता थोडा बारीक चिरून घेतला आहे, कोथिंबीर आहे बारीक चिरलेली आहे, कांदा एक दोन चमचे मी वापरणार आहे, हा पण मी बारीक चिरून घेतलेला आहे. आणि हे ओलं खोबरं आहे, हे मी मिक्सरमध्ये नुसतं फिरवून घेतलेलं आहे, पाणी न घालता नुसतं फिरवून घेतलेलं आहे. हे साधारण अर्धी वाटी आहे. डोसा करण्यापूर्वी ना आपण डोशाची चटणी करून घेणार आहोत. त्यासाठी मी अर्धी वाटी हे ओल्या खोबऱ्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. 3-4 ही कढीपत्त्याची पानं आहेत, 2 हिरव्या मिरच्या आहेत. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही कमी अधिक तुमच्या आवडीनुसार करू शकता. आणि आता सध्या कैऱ्या खूप छान यायला लागलेल्या आहेत, म्हणून मी एक 5-6 तुकडे कैरीचे घेतलेले आहेत. आता हे सगळं आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. आपली चटणी वाटून झालेली आहे. मी पाव कप पाणी घालून ते बारीक वाटून घेतलेलं आहे. आता या चटणीला आपण फोडणी देणार आहोत. त्यासाठी ना मी फ्राईंग पॅनमध्ये तेल गरम करून घेतले. त्यामध्ये अर्धा चमचा आपण आधी राई घालूया, जिरं घालूया अर्धा चमचा, आणि ही उडदाची डाळ अर्धा चमचा घेतली ती पण टाकूया फोडणीमध्ये. ही कढीपत्ता घेतलेले आहेत 4-5 पानं, आणि हे लाल सुकी मिरचीचे 2-3 तुकडे घेतलेले आहेत. आपली फोडणी तयार झाली आहे. आता या चटणीमध्ये आपण ही टाकणार आहोत. चटणी आपली छान तयार झालेली आहे. किती सुंदर झाली आहे बघा, मस्त एकदम साधी, सोपी आणि चवदार.
chutney वाटतानाच मी त्याच्यामध्ये अर्धा छोटा चमचा मीठ घातलेलं आहे. मीठ तुम्ही तुमच्या स्वादानुसार तुम्ही घालू शकता. आपली chutney तयार झालेली आहे. आता आपण डोसा करायला घेऊया. प्रथम डोशाचं पीठ करून घेऊया. त्यासाठी मी हे एक बाउल घेतलंय आणि हे पदार्थ आपण एक एक करून ह्याच्यामध्ये घालूया. कांदा घालूया. १ चमचा कांदा घेतलाय मी. कडीपत्ता, मिरची, हिरवी मिरची बारीक चिरलेली, गाजर, हा किस मी 1च चमचा घेतलाय फक्त. आणि डोशाला आपला रंग खूप छान येतो. कोथिंबीर घालूया. हे जे मी पदार्थ टाकले त्याच्यातलं जे तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही या पदार्थाचे थोडाफार प्रमाणामध्ये कमी अधिक करू शकता. आणि हे 3 चमचे साधारण मी ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि मिक्सरमध्ये चांगलं बारीक करून घेतलेलं आहे. मीठ घालूया. छोटा अर्धा चमचा घातलाय मी. आणि आता आपण 1 वाटी भरून तांदळाचं पीठ घालूया. आधी हे छान असं मिक्स करून घेऊया सगळे पदार्थ. आता ही 1 वाटी भरून मी तांदळाचं पीठ घेतलंय, म्हणून ह्या वाटीनेच मेजर पाणी करून आपण पाणी घालणार आहोत. प्रथम 1 वाटी घालूया. थोडं थोडं करत घालायचं, एकदम जास्त नाही घालायचं. अजून 1 वाटी घेतले मी. आधी 1 वाटी टाकलं, ही दुसरी वाटी.
ही दुसरी वाटी मी पूर्ण घालते, कारण आपल्याला ना हे पीठ पातळ करायचंय, असं जाड असं ठेवायचं नाहीये. आणि आपला जो नॉर्मल डोसा असतो ना, आपण जो उडप्याकडे जाऊन खातो तो डोसा, त्याचं जे पीठ असतं त्याच्यापेक्षा थोडं आणखीन पातळ असायला पाहिजे हे पीठ. हे पीठ साधारण 2 वाट्या घातले, अजून थोडंसं मी घालते, जर आम्हाला जाड वाटतंय थोडंसं घालते. एकदम पातळ पण पाण्यासारखं करायचं नाही, पण पातळपणाकडे झुकेल असंच आपलं पीठ असायला पाहिजे. आपण जे आता हे लिंब घेतलेले आहे ना, अर्ध लिंब, ते थोडं त्याच्यामध्ये पिळूया, म्हणजे काय होतं डोशाला जरा आंबट चव येते आणि रुचकर लागतो आपला डोसा. आपलं पीठ तयार झालेलं आहे, आता डोसा करायला सुरुवात करूया. तवा आपला तापलेलाच आहे, तेल टाकूया थोडंसं, पुसून घेऊया तवा. प्रत्येक वेळेला डोसा टाकताना तेलाने आणि पाण्याने तवा स्वच्छ करायचा आणि मगच डोसा टाकायचा. पीठ परत एकदा छान ढवळून घेऊया. डोशाला छान जाळी पडलेली आहे आपल्या. वरून थोडं तेल सोडूया. आपल्या पिठामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त आहे म्हणून मोठ्या गॅसवरतीच शक्यतो आपण हा डोसा करणार आहोत.
डोसा आपणहूनच निघालेला आहे. छान कुरकुरीत झालेला आहे आपला डोसा. ही बाजू छान झालेली आहे. आपण आता जरा फिरवून घेऊया गॅसवरती हा तवा आणि ही बाजू पण छान कुरकुरीत करून घेऊया. डोसा आपला छान कुरकुरीत झालेला आहे. तुम्ही बघताय की मी एक स्वतःच तव्यापासून वेगळा होऊन बाहेर पडलाय आणि अगदी इझिली तो तव्यापासून वेगळा झालेला आहे. आपल्याला काही तव्या कालथ्याने असं घासायला वगैरे काही लागलेलं नाहीये आणि रंग वगैरे किती सुरेख आलेला आहे बघा. कुरकुरीत झालेला आहे बघा. आत्ताच काढला तरी एवढा कुरकुरीत आहे, मग थंड झाल्यावर आणखीन तो कुरकुरीत होईल. रंग वगैरे किती सुरेख आले आहे बघा आणि जाळी पण खूप छान पडलेली आहे त्याला. आता सगळे डोसे मी असेच करून घेते. आपला कुरकुरीत आणि जाळीदार कोकोनट डोसा तयार आहे. सोबत आपण खोबऱ्याची chutney दिलेली आहे आणि कांदा सुद्धा दिलेला आहे. कोकोनट डोसा कुरकुरीत आणि जाळीदार होण्यासाठी 2-3 गोष्टी लक्षात ठेवायची. पहिली गोष्ट म्हणजे डोशाचं पीठ टाकण्यापूर्वी तवा तेल आणि पाण्याने स्वच्छ पुसून घ्यायचा आणि मगच डोसा तव्यावर टाकायचा. दुसरी गोष्ट म्हणजे डोशाचं पीठ थोडं उंचावरून टाकायचं तव्यावरती, म्हणजे डोशाला छान जाळी पडते. तिसरी गोष्ट म्हणजे डोसा कुरकुरीत होण्यासाठी मध्यम आणि स्लो या गॅसवरती छान खरपूस भाजून घ्यायचा, म्हणजे आपला डोसा जाळीदार सुद्धा होतो आणि कुरकुरीत सुद्धा होतो. रेसिपी आणि टिप्स आवडल्या असतील तर शेअर अँड लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.